नमस्कार. bhogichibhaji बनवण्यासाठी मी आज इथे अशा प्रकारे भाज्या घेतलेल्या आहे. तर गाजर घेतलेला आहे एक वाटी, वाटाणे घेतलेले आहे एक वाटी आणि 2 वांगी कापून घेतलेली आहे, लाल चणे आहेत एक वाटी आणि ही छोटी वाटी तीळ आहे आणि शेंगदाणे आहे अर्धी वाटी आणि घेवडा आहे एक वाटी. तर ही भाजी सर्व एकत्र करून bhogichibhaji तयार होते. आणि हा कांदा मसाला, मिरची पावडर, हळद 1 चमचा, मोहरी 1 चमचा आणि जिरे 1 चमचा आणि हे अर्धी वाटी शेंगदाणे हे भाजून घ्यायचे वाटणासाठी. आणि खोबरं कापून घेतलेले मी, तर ते तेलात परतून घ्यायचे. आणि एक टॅमॅटो घेतलेला आहे आणि कोथिंबीर. तर मी आता हे शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेते. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे खोबरं भाजण्यासाठी.
खोबरं लालसर झालं की काढून घ्यायचं, जास्त पण लाल होऊ नाही द्यायचं. हे बघा, अशा कलरवरती टोमॅटो पण मी थोडा परतून घेत आहे याच्यामध्ये. टोमॅटो घातलं, टोमॅटोने भाजीला चांगला रंग येतो. ते दोन्ही ना एकत्र केलेले आहे मी, खोबरं आणि टोमॅटो. तर हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. शेंगदाणे, टोमॅटो आणि खोबरं आणि थोडं लसूण घालायचं आहे. तर भाजीला फोडणी देण्यासाठी ना मी आता इथे तेल टाकून घेते. 1 चमचा तेल टाकायचं आहे भाजीचा. जिरी टाकलेली आहे आणि मोहरी, जिरी मोहरी चांगले तडतडून झाल्याच्या नंतर मिरची पावडर आणि हा कांदा मसाला, हळद. हे बघा, असा मसाला चांगला परतून घेतला ना तर छान कलर येतो. तर याच्यात आता थोडीशी कोथिंबीर घालायची आहे या फोडणीमध्येच. आणि हे वाटण, हे बघा, असा मसाला तयार झालेला आहे, असा छान कलर आलेला आहे. याच्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे मसाल्यात. या हे चणे घालून घेते मी आता याच्यामध्ये आणि शेंगदाणे, वांगी, गाजर, घेवडा आणि वाटाणे. ते भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या. तर ही थोडी मी आता रस्स्याची भाजी बनवणार आहे, तर तो तुम्ही पाहिजे तर सुकी पण बनवू शकता आणि हिरव्या मसाल्यात पण ही भाजी बनवू शकता. इथे मी आता हे वाटणाचं पाणी निघालेलं आहे ना, तेच टाकत आहे याच्यामध्ये. भाजीत जास्त पण नाही टाकायचं पाणी, भाज्या शिजण्यापुरतं पाणी घालायचं. 15-20 मिनिटात भाजी शिजते. चवीप्रमाणे मीठ घालायचं.
हे मी त्यात बाजरीचं पीठ घेतलेलं आहे भाकर बनवण्यासाठी. तर भोगीच्या भाजीबरोबर बाजरीची भाकर पण हवी असते. तर या भाकरीवरती तीळ लावायचे असतात. तर मी आता बाजरीची भाकरी बनवते. हे मी त्यात बाजरीचं पीठ घेतलेलं आहे भाकर बनवण्यासाठी. तर भोगीच्या भाजीबरोबर बाजरीची भाकर पण हवी असते. तर या भाकरीवरती तीळ लावायचे असतात. तर मी आता बाजरीची भाकरी बनवते. इथे बघा माझं पीठ मळून झालेलं आहे भाकरीचं. तर मी आता भाकर बनवून घेते. पूर्ण भाकर बनवून झाल्यावर वरतून त्याच्यावर तीळ टाकायचे. मी तीळ लावून घेतले ना, नंतर मग भाकर अशी आता बनवून झालेली आहे आणि याच्यावरती असे तीळ टाकायचे. आणि दाबून घ्यायचे तीळ, म्हणजे पडणार नाही. आणि या भाजी भाकरीचा नैवेद्य देवाला दाखवायचा असतो आजच्या दिवशी. तर इकडे मी तवा तापायला ठेवलेला आहे गॅसवरती.
अशी पूर्ण बरोबर ती भाकरीला चिकटलेली आहे. ही भाकर आपली झालेली आहे. मी आता बघा पलटी केलेली भाजण्यासाठी. चांगलं पीठ मळून घेतलं ना ते बघा अशी मस्त टम्म भाकर फुगते. अशी छान झाली भाकर बघा. आणि बाजरीची भाकर थंडीमध्ये चांगलीच असते शरीराला. बघा मस्त खरपूस भाकर भाजलेली आहे. तर मी आता ही एक भाकर बनवून दाखवलेली आहे. अशा प्रकारे मी 2-3 भाकरी बनवणार आहे. तर कशी वाटली बाजरीची भाकर व्हिडिओ पाहून मला सांगा.